या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्येष्ठ पत्रकार आणि ज्यांच्याशी माझा अनेक वर्षापासूनचा स्नेह आहे असे प्रकाशजी पाळ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर उमेदवार आणि समोर बसलेले अनेक मान्यवर, मी वरटी सरांच्या स्मृतीस सर्वप्रथम अभिवादन करतो. ज्या वरटी मेमोरियल ट्रस्टतर्फे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याचा मी एक पदाधिकारी आहे, कोषाध्यक्ष म्हणून मी काम करतो. वरटी सरांच्या स्मृतीला वंदन करतानाच वरटी सर, साने गुरुजी यांनी जे शिकवलं ते आम्ही तंतोतंत पाळायचा प्रयत्न करतो. त्यांचे संस्कार आमच्या मनावरती बिंबलेले आहेत. आम्ही इकडून तिकडे तिकडून तिकडे असं कधी करत नाही, हेही या ठिकाणी स्पष्ट करतो. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपण या ठिकाणी कोटी कोटीच्या गोष्टी ऐकल्या, योजना ऐकल्या, बंधारा ऐकला आणि आमदाराचं काम फक्त कायदे करण्यापुरता किंवा आणखी असे मोठी कामं करण्यापुरता कसं असते तेही आपण ऐकलं. पण मी थोडं निराळं बोलणार आहे. सर्वसामान्य जनतेच्या व्यथा मी या ठिकाणी मांडणार आहे. सर्वप्रथम माझं धोरण असेल ते धर्मनिरपेक्ष समाजवाद आणि लोकशाही प्रणाली व भ्रष्टाचार मुक्तीचे प्राणपणाने समर्थन हे माझं ब्रीद आहे. या ब्रीदासाठी कुठली किंमत मोजायला मी तयार आहे. सर्वात महत्वाचं की जे मला वास्तव वाटते, जे सत्य आहे ते स्पष्ट शब्दामध्ये बोलायला मी कोणालाही घाबरत नाही, अगदी बंदुकीच्या गोळीला सुद्धा, हेही येथे स्पष्ट करतो. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, मी सामान्याची व्यथा मांडणार आहे. मी मोठ्या मोठ्या गोष्टी इथे करणार नाही. सरकारी जमिनी तालुक्यामध्ये खूप आहेत, किनाऱ्यावरती खूप जमिनी आहेत. या सर्व जमिनीवर गरीब मच्छीमार, भूमिहीन आदिवासी बांधवांना सरकारने घरं बांधून द्यावीत, त्यांना वीज पुरवठा करावा, त्याला पाण्याचे कनेक्शन दिले जावे असं मला आग्रहाने वाटते. या वसई तालुक्यात वीज यंत्रणा पूर्णपणे सडलेली, किडलेली, तुटलेली, गंजलेली आहे. एकसारख्या तारा तुटून अनेक अपघात झाले, अनेक जीव गेले.
पण हा विषय वीज नियामक आयोगापुढे चर्चेला येतो. जेव्हा महावितरण एखादा मोठा प्रस्ताव देते तेव्हा हरकती मागवल्या जातात आणि त्याच्यावरती सुनावणी होते. मी या सभागृहाला सांगू इच्छितो, वसईतला कुठलाही राजकीय पक्ष तेथे सुनावणीसाठी कधी गेल्याचं मी पाहिलेलं नाही. फक्त आम्ही जातो, ND Patil, Pratap Bhogade आणि अनेक मान्यवर त्या ठिकाणी येतात. त्यांच्याबरोबर ती 25 ते 30 मिनिटं बोलायची संधी, युक्तिवाद करायची संधी आम्हाला मिळते. आम्ही पेन ड्राईव्ह मध्ये, सीडी मध्ये वसईतल्या व्यवस्थेचे, सडलेल्या तुटलेल्या व्यवस्थेचे फोटोग्राफ नेतो, स्क्रीनवर दाखवतो आणि मग आयोग महावितरणच्या अधिकाऱ्याला बऱ्यापैकी घोळवते, शासनाला आदेश देते. आणि मग त्यातून 2006 साली मला वाटते इन्फ्रा स्कीम लागू झाली. त्या इन्फ्रा स्कीम मध्ये रुरल इलेक्ट्रिफिकेशनचा प्रोग्राम पुढे आला. त्यातून पैसे उपलब्ध झाले. ते आता ह्याने आणले, त्याने आणले, आम्ही केले, त्यांनी केले असं आपण म्हणतो. म्हणून आमची मुख्य मागणी, आम्ही संपूर्ण वसईचा सर्वे केला, वीज मंडळाच्या वीज वितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्याबरोबर सर्वे केलेला आहे. कुठे काय, कुठे काय, कुठे ट्रान्सफॉर्मर ह्याचा सर्वे आम्ही केलेला आहे. आमच्या पथकाने केलेला आहे, आमच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आणि भूमिगत वीज वाहक केबल टाकण्याचा प्रस्ताव महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मान्य केलेला आहे. जर लोकवर्गणी मिळाली तर आम्ही केबल टाकण्याचं काम लगेच करायला घेऊ असं त्यांनी आम्हाला सांगितलं. ग्रामीण भागाद्वारे पिण्याचं पाणी पुरवावं याची चर्चा आपण खूप ऐकली, मी बोलणार नाही. पण मला सांगा, गेल्या 25 वर्षापासून वर्तक, भाऊसाहेब वर्तक, ताराबाई वर्तक, पंढरीनाथ चौधरी, सगो वळतीसर आणि डॉमिनिक गोन्साल्विस ह्याच्यानंतर ज्या पिढीकडे ही वसईची सूत्र गेलेली आहेत त्यांनी मच्छीमारांचा किती विचार केला मला सांगावं. या अर्नाळाच्या आणि कोळीवाड्याच्या मच्छीमार वस्त्यांची अवस्था काय आहे? मला असं वाटते कार्यकर्ता म्हणून की आजूबाजूला ज्या सरकारी जमिनी आहेत त्या मोकळ्या करून मच्छीमारांच्या नव्या पिढीसाठी, त्यांच्या मुलांसाठी घरं बांधण्यासाठी ते उपलब्ध करून दिली तर त्यांचा फार मोठा प्रश्न सुटेल. जी गलिच्छ वस्ती झाली त्यामुळे आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात, त्या विषयावरती मच्छीमारांना दिलासा मिळू शकेल. पण ते काम अजून पडून राहिलेलं आहे. दुसरं, या ठिकाणी मी अगदी स्पष्ट शब्दात बोलतो कंत्राटदाराविषयी. कशी कामं होतात, आज केली, 6 महिन्यात, वर्षात, पहिल्या पावसात रस्ते फुटतात.
खूप कामं चालली आहेत, ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी ती केलीच पाहिजे, पण किमान 3 वर्ष हमी देणाऱ्या कंत्राटदारालाच काम द्यावं. आणि जर 3 वर्षात रस्ता फुटला तर त्याला पैसे त्याचे रोखावे, त्याला ब्लॅकलिस्टेड करावं असं मला वाटते. वसई किल्ला आणि या तालुक्यात फार जुने वास्तू आहेत, हेरिटेज आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो की 4 वर्षपर्यंत चंद्रशेखर प्रभू यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही क्रीट ह्या संस्थेत आम्ही क्रीट ह्या रजिस्टर्ड ट्रस्टच्या द्वारे MS वसईतल्या सर्वच्या सर्व वास्तूंचं सर्वेक्षण केलेलं आहे. माझे कार्यकर्ते त्यांच्याबरोबर 4 वर्षपर्यंत फिरत होते आणि ते यज्ञेश्वर काका बसले समोर 87 वर्ष वयाचे, ते जीवदानीवर त्यांना पायी घेऊन गेले होते, सर्वे करायला. त्याची उपलब्धी म्हणून त्यांनी 4 खंडामध्ये अहवाल प्रसिद्ध केला आणि तो अहवाल आम्ही नंदाखाल येथे प्रकाशित केला आणि त्या अहवालावरती हरकती सूचना मांडून त्यातून आता त्याला कायदेशीर स्वरूप आहे, त्याची अंमलबजावणी करावी लागेल आता सर्व येणाऱ्या लोकांना. आणि म्हणून त्याच्यामध्ये जे तलावाचे क्षेत्र आहे, आम्ही पाण्याच्या गोष्टी करतो, पण तलावाच्या पाणी क्षेत्राचं आखडलं जाऊ नये, तलावाचं पाणी क्षेत्र कमी केलं जाऊ नये, सुशोभीकरण जरूर करा, पण तलावाचं पाण्याचं संवर्धन झालं पाहिजे. त्यासाठी आपण ह्या तलावातलं पाणी क्षेत्र कमी होईल असं काही करू नये असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. बागायती पट्ट्याचं संपूर्ण बागायती पट्टा आहे हा. मंत्रालयामध्ये सह्याद्रीवरती मिटिंग झाली, सर्वांची सर्व होते आम्ही. तेव्हा काही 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 सांगितलं, कोणी काय सांगितलं ती चर्चा मी करत नाही इकडे. पण मग एक तर इको सेन्सिटिव्ह झोन करा, नाही तर आहे तसंच चालू द्या. या बागायती क्षेत्रामध्ये जर डेव्हलपमेंटसाठी किंवा मोठे टॉवर बांधण्यासाठी, हाय रेस बिल्डिंग बांधण्यासाठी परवानगी द्यायचं जर थांबवलं तर हा बागायती पट्टा निसर्ग संपन्न अशी ही भूमी, ही वसई अतिशय सुरक्षित राहू शकेल. हे नैसर्गिक संपदा, ही निसर्ग संपदा या संपूर्ण या पट्ट्याचं हरित पट्टा म्हणून ज्याला आपण मुंबईचं फुफ्फुस म्हणून ज्याला म्हणतो, ते सुरक्षित राखता येईल, त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे.
विरार नालासोपारा वसई आता नुकतं सांगण्यात आलं की फ्लायओव्हर होणार आहे, पण आज लोकांचे जीव जातात, लोकांचे वसईला जातात, नायगावला जातात, सर्व ठिकाणी लोकांचे जीव जातात. अजूनपर्यंत पादचारी रस्ता त्याच्यावरती पादचारी पूल का होऊ शकले नाही? हे पादचारी पूल ताबडतोब व्हायला पाहिजे. आणि कोणी बोललं नाही ते मी सांगतो, कोणी बोललं नाही. या वसई तालुक्यात गुन्हेगारी प्रमाणाबाहेर वाढली आहे. दरोडेखोरी, घरफोड्या आणि किनाऱ्यावरील स्वैराचार, किनाऱ्यावरील स्वैराचार ह्यावरती नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. हे पोलीस बळ वाढवण्यासाठी आम्ही 1995 पासून सागरी आयुक्तालयाची मागणी करत होतो, ते आता अंतिम टप्प्यावरती आले. 2005 ला मला पत्र दिलं आहे सरकारने की सागरी आयुक्तालयाचा प्रस्ताव आम्ही तयार केलेला आहे. आता 2 जिल्हे जरी झाले तरी मीरा रोड आणि भाईंदर ते डहाणूपर्यंत, कारण सागरी सुरक्षेचा प्रश्न त्याच्यामध्ये गुंतलेला आहे. कारण सागरी सुरक्षा आपल्याला अत्यंत आवश्यक आहे, कारण सेन्सिटिव्ह किनारा आहे. पाकिस्तानला आपण लागून आहोत आणि ह्या किनाऱ्यावरूनच अतिरेकी आले होते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. संपूर्ण तालुक्याचा विकास झाला, जिकडे तिकडे वसाहती उभ्या राहिल्या. आपले माजी आमदार एका डिबेटच्या वेळेला बोलले होते की दुर्दैवाने वसईत लोकवस्ती वाढली. दुर्दैवाने वाढली का? दुर्दैवाने वाढली. कशी वाढली लोकसंख्या? ज्या प्रकारे डेव्हलपमेंट या वसई तालुक्यात चाललेला, आज आपण खूप पुढे चाललो. आज सर्वत्र माती भराव झालेले आहे मोठ्या प्रमाणात, आणि या माती भरावामुळे अनेकांची शेती बंद पडलेली आहे. त्या दिवशी एकाने सांगितलं आता शेती बागायती होत नाही. और सातबाऱ्यावरची अनेकांची नावेच गायब झाली, शेती करणार कुठे तो? ही अशी परिस्थिती तालुक्यामध्ये निर्माण होत आहे. दुसरा आरोग्याचे प्रश्न, पाणी निचरा होत नाही तर लेप्टोस्पायरोसिस सारखे रोग होतात. अशा अनेक गोष्टी या वसईमध्ये घडलेल्या घटना घडलेल्या आहेत, त्याचा आपण विचार करायला पाहिजे. नायगाव पूर्व खाडीवर तो पत्र्याचा पूल आहे, त्या ठिकाणी चांगला पूल बांधण्याची व्यवस्था झाली पाहिजे, कारण वाहन थेट स्टेशनपर्यंत यायला पाहिजे. नायगाव पांजू खाडीवर किती वर्ष झाली हो स्वातंत्र्य मिळून? किती वर्ष झाली? आज 67-68 वर्षानंतर सुद्धा त्या नायगावच्या लोकांचे हाल काय होतात, त्यांना बोटीने यावं लागते, जावं लागते. रेल्वेच्या मागे लागून त्या एक जो पूल आहे, जुना पूल जो तसाच पडलेला आहे, त्याची डागडुजी करून त्याच्यावर हलक्या वाहनांचा रस्ता करायला काय हरकत आहे? त्याचा पाठपुरावा करायला पाहिजे. त्या ठिकाणी लोकांना, पांजूच्या लोकांना मूळ वसईशी जोडण्याचं काम त्याच्याने करता येईल. आणि त्याच्या पुढचा प्रश्न असा आहे की रुग्णालय वसईत आहे, आता सांगण्यात आलं डायलिसिससाठी आपण अनुदान देतोय, सगळं खरं आहे, पण एखादा गरीब माणूस आहे ज्याचा उत्पन्नच नाही, दरिद्री आहे किंवा सर्वसामान्य माणूस आहे ज्याला जगणं कठीण आहे, त्याचे जगण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, त्याला जेव्हा एखादा हृदय विकार होतो, एखाद्या किडनीचा प्रॉब्लेम होतो किंवा एखादा मोठा मोठा रोग होतो, तेव्हा त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत? एक तरी सरकारी प्रशस्त असं अद्ययावत हॉस्पिटल वसईमध्ये आहे. विरारचं प्राथमिक केंद्र बिल्डिंग पाडली, ती तशीच पडलेली आहे, मोकळी जागा आहे, तिकडे काय कोणाच्या डोक्यात आहे ते मला कळत नाही, पण ती तशीच आहे जागा. एक तरी रुग्णालयाची गरज आहे, 500 कॉटचं रुग्णालय, सरकारी रुग्णालय, ते सुद्धा गमती जमतीला चालवलं जाते तसं नाही, सर्व साधन सामुग्रीने युक्त असं अत्याधुनिक उपकरणासह सह ते झाला पाहिजे अशी आमची मागणी राहील. सर्वसामान्य जनतेला आहे शौचालय वसई तालुक्यात सर्वत्र आहेत का शौचालय? मोठ्या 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 गोष्टी आम्ही करतो आणि शौचालय कोण बांधणार आहे? या ठिकठिकाणी जागोजागी जिकडे जिकडे सार्वजनिक जागा उपलब्ध त्या ठिकाणी हे शौचालय व्हायला पाहिजे. वसईचा भाजीपाला, फळे, शेती बागायती उत्पादन, मासळी असा नाशवंत माल स्टोअर करण्यासाठी कोल्ड स्टोरेजची गरज आहे किंवा नाही मला सांगा. कोल्ड स्टोरेजची गरज आहे किंवा नाही? माझा शेतीमालाला माल मला संग्रह जर ठेवायचा असेल, सर्व शहरामध्ये असे मोठे कोल्ड स्टोरेज आहेत, आमच्याकडे नाही. आणि मार्केट वाशी मार्केट जसं आहे तसं वाशी मार्केट सारखं दहिसरलं एखादं मार्केट जर उभं झालं ते बाजार समितीला करणं शक्य आहे, तर त्याचा लाभ ह्या वसईच्या आणि डहाणूकरांच्या सर्व लोकांना होऊ शकतो. भ्रष्टाचाराची चर्चा अण्णांनी खूप केली, गुन्हेगारीची चर्चा झाली, जमीन घोटाळे खूप झाले. आम्ही असं म्हणतो की या सर्व गुन्ह्याबद्दल तत्पर कारवाई करणारं पथक सरकारने स्थापन करायला पाहिजे. आणि वीज भारनियमन आणि टंचाई, विजेची टंचाई होते त्यावर मात करण्यासाठी अनुदानित सोलार सिस्टीम वसईत प्रत्येक घराघरावर लागू झाली तर विजेचा मोठा प्रश्न निकाली निघू शकतो. आज विजेची जी टंचाई निर्माण झाली आहे, जे आज आपल्याला विजेचा प्रॉब्लेम आहेत सगळे, त्यावरती हा एक चांगला उत्तम पर्याय आहे. मी आठवतो.
रस्त्यावरती सोलर पथदिवे, पावसाचं पाणी संवर्धन करू शकतो, रेन हार्वेस्टिंग सिस्टीम ज्याला म्हणतात, रेन वॉटर हार्वेस्टिंग, हेही आपल्या पुढे आहे. आणि वृद्धासाठी स्वयंसेवी संस्थामार्फत किंवा शासनाने अनुदानित असे वृद्धाश्रम सुरू करण्याची या वसईत गरज आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जेनेरिक औषधे मिळणारी दुकानं सरकारने चालू करावी या वसईमधील सर्व जनतेसाठी. आणि सगळ्यात आणखी एक महत्वाचं माझी कल्पना आहे की सरकारी रक्तपेढी या वसईत असायला पाहिजे, सरकारी रक्तपेढी असायला पाहिजे. अशी चर्चा झाली, मी जास्त बोलणार नाही, मी थांबणार आहे. मग सांगण्यात आलं बंधाऱ्याचा विषय. 1987 साली जेव्हा भरती आली होती जुलै महिन्यात, तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये किनारा फुटला आणि आमचे सर्व पक्षाचे सर्व वरिष्ठ मंडळी, मृणालताईपासून अगदी निहाल अहमद पर्यंत अशी टीमच्या टीम इकडे आली होती. आणि व्यंकप्पा पत्कींनी विधान परिषदेमध्ये प्रश्न मांडला, तो प्रश्न तिसऱ्या क्रमांकाला सुनावणीसाठी आला आणि त्या प्रश्ना सुनावणीला यायच्या आधी सकाळी 7 वाजता जाऊन आम्ही 10-11 आमदारांना भेटलो, अरुण मेहतापासून अनेकांना, आणि त्यांना सांगितलं आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, कारण आम्ही सरकारच्या शासनाच्या यंत्रणेच्या मागे लागून लागून पूर्ण अहवाल तयार करून घेतला होता. पूर्ण अहवाल, किती क्षेत्र बुडेल, किती नुकसान होईल, किती जमिनीमध्ये क्षार वाटेल, सर्वांचा अभ्यास असा रिपोर्ट मोठा तयार केला होता. मी 1997 म्हणतो, 2014 नाही म्हणत. आणि विधान परिषदेमध्ये या सर्व आमदारांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि अर्थमंत्र्यांनी जाहीर आश्वासन दिलं, काही कोटी रुपयांची अर्थसंकल्पीय तरतूद आम्ही या कामासाठी करू, हे आश्वासन व्यंकप्पा पत्कींना विधान परिषदेमध्ये दिलं होतं. प्रश्न खूप आहेत पण टाइम कमी आहे, बोलता खूप येईल पण मला थांबलं पाहिजे. अशा प्रकारे वसईच्या सर्वसामान्य जनतेशी निगडीत आणि जगण्याचे प्रश्न जिकडे ऐरणीवरती आलेले आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची गरज आहे. बाकी मोठ्या गोष्टी, मोठे रस्ते, मोनोरेल वगैरे सगळ्या पुढे आधुनिक आपल्या कल्पना आहेत, त्या स्वप्नारंजन ठरू नये हेही मला सांगायचं आहे. पण शैक्षणिक जिल्हा परिषदेच्या शाळांची अवस्था किती बिकट आहे, त्याच्या किती भिंती इकडून तिकडून पडलेल्या आहेत, सडलेल्या आहेत, मोडतायत, तुटतायत आणि आश्रमशाळामध्ये चाललेला भ्रष्टाचार, पैशाचा भ्रष्टाचार थांबला पाहिजे. त्यासाठी कोणी सुरक्षित लक्ष द्यायला पाहिजे. मी या ठिकाणी थांबताना एकच सांगतो की विधान विधानसभेची निवडणूक ही खेळीमेळीने होईल आहे ते बोलायला मी अगोदर सांगितलं, स्पष्ट बोलायला आम्ही घाबरत नाही. पण ही निवडणूक होईल, कशी होईल, कोण जिंकेल, कोण पडेल याची चर्चा इथे नाही. पण ज्या संघटनेने, जागृत नागरिक संघटनेने हा कार्यक्रम आयोजित केला त्यांना मी विशेष धन्यवाद देतो आणि त्यांचं मी जाहीर कौतुक करतो. कौतुक याच्यासाठी की हे सुचायला सुद्धा कल्पकता लागते, ती कल्पकता त्यांच्याकडे आहे आणि आम्हाला आनंद वाटला तो वरटी सरांच्या नावाने, ज्या वरटी सर या वसई तालुक्याचे पितामह होते, त्या वरटी सरांच्या नावाने हे होते, याचा मला आनंद वाटतो. मी या संस्थेला, संघटनेला धन्यवाद देतो आणि मला वेळ दिल्याबद्दल 20 ते 20 मिनिटे खरी, पण दिला तर खरा. 20 मिनिटात बोलायला जितकं मिळालं तितकं मी बोललो, अजून बोलायला खूप.